फायनली आमचं ट्रेनिंग झालेलं आहे. मी खाली उतरलोय, सर गाडी पार्क करतायत, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आजचा आमचा क्लास झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही जर गाडी शिकायची असेल तर फायनली पुन्हा सांगतो, Sai Samarth motor driving school join करा आणि माझं पी जे drivingtricks हे यूट्यूब चॅनलही जॉईन करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला अशाच छान प्रकारे गाडी शिकवली जाईल. आमच्याकडे सर्व अनुभवी इन्स्ट्रक्टर आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा साई समर्थ व्हिजिट करा. धायरीगाव, सिंहगड रोड, पुणे, सावित्री मंगल कार्यालय शेजारी आमचं ऑफिस आहे. हे पाहू शकता, खूप छान प्रकारे गाडी फायनल पार्क झालेली आहे. आणि हा माझा व्हिडिओ इथेच संपवतो मी. पुन्हा भेटूया नवीन रूट, नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा काहीतरी. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रवीण जाधव आणि माझं पीजे drivingtricks या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आज मी ट्रेनिंगसाठी निघालो आहे सिंहगड रोड. म्हणजे आज तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सिंहगड रोडवर कशी गाडी चालवायची, म्हणजे वडगाव असेल, माणिकबाग, संतोष हॉल, हा जो ट्रॅफिकचा एरिया आहे धायरी गाव, या एरियातून गाडी कशी चालवायची ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. माझ्यासोबत पुन्हा एकदा कॅन्डिडेट आहेत विजय गिरम सर, त्यांच्या गाडीवर माझं हे ट्रेनिंग चालू आहे. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, स्किप न करता, ओके. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं पीजे drivingtricks हे यूट्यूब चॅनल तुम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे, विसरायचं नाही. सोबतच माझं आणखीन एक पूजाज वर्ल्ड प्रिशा हे माझं पर्सनल यूट्यूब चॅनल आहे, तेही चॅनल तुम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. त्या चॅनलवर तुम्हाला माझ्या माझ्या फॅमिलीविषयी, माझ्याविषयी रील्स, एंटरटेनिंग, डान्स, ऍक्टिंग, धमाल असे व्हिडिओ पाहायला मिळतील. त्यामुळे पूजाज वर्ल्ड प्रिशा हे हे सुद्धा चॅनल तुम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर मी माझ्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, माझ्यासोबत विजय सर आहेत. तर मी तुम्हाला आता दाखवतो की कशा प्रकारे गाडी चालवायची. आता आम्ही धायरी गावातून धारेश्वर मंदिराजवळून ट्रेनिंग चालू केलं आहे. सध्या मी आहे धायरी गावामध्ये. हा धायरी गावचा रस्ता आहे, खूप छोटा रस्ता आहे. इथे नेहमी खूप ट्रॅफिक असतं. इथे तुम्हाला साधारण सेकंड गिअरमध्येच गाडी ठेवायची आहे, थर्ड वगैरे वापर करायचा नाहीये. नवीन नवीन लर्निंग जे शिकलेत किंवा शिकतायत त्यांच्यासाठी ही मी गोष्ट बोलतोय. हे बघू शकता, अगदी छोटा रोड आहे. इथे एखादी गाडी जर पार्क केली तर दुसरी गाडी बसत नाही, खूप ट्रॅफिक जाम व्हायला लागतं, अशी परिस्थिती आहे. आता थोडा सकाळचा टायमिंग आहे, प्लस संडे असल्यामुळे थोडा रोड रिकामा आहे. तुम्हाला व्हिडिओ तुम्ही बघू शकता, रोड रिकामा दिसतोय. हा भाजी मंडईचा एरिया आहे. हा एरिया तुम्हाला दुपारी चार नंतर जर बघितला तर पाय ठेवायला सुद्धा जागा भेटत नाही, इतकं ट्रॅफिक ह्या एरियामध्ये असतं. ही भाजी मंडई बघू शकता. हे श्री काळ भैरवनाथांचं मंदिर आहे. इथे खूप गर्दी असते चार नंतर. फेमस अशी धायरी गावची भाजी मंडई आहे.
आता आम्ही या मंडईतून जात आहोत. सध्या रिकामा रोड आहे. समोर धायरी धायरी गावचा चौक लागेल. तो चौक खूप ट्रॅफिकवाला असतो. एकदा जर गाडी अडकली की तर लवकर गाडी निघत नाही. वीस पंचवीस मिनिटं, दहा मिनिटं जागेवर बसून राहावं लागतं. इतकं भयान ट्रॅफिक असतं इथं. इथला ट्रॅफिकचा प्रश्न काही सुटलेला नाहीये. प्रत्येक लर्निंग व्यक्ती इथे जेव्हा गाडी चालवतो तेव्हा तेव्हा खूप घाबरायला लागतो. हे बघा, माझ्यासमोर ट्रक आली आहे. सर, पहिला गिअर घ्या, क्लच दाबून. येस, पहिला गिअर. धायरी गावचा हा चौक नेहमी एंट्री एक्झिट करताना तुम्हाला फर्स्ट गिअरमध्ये करायचा आहे. ब्रेक घ्या सर, जाऊ द्या त्यांना. हे पाहू शकता, विजय सर गाडी चालवत आहेत. त्यांचं ट्रेनिंग मी चालू केलेलं आहे. धायरी गावातून जात आहोत आम्ही. सर ब्रेक घ्या, त्याला जाऊ द्या. येस, एक रिक्षा वळतोय आमच्या समोरून. रिक्षावाल्यांचं ड्रायव्हिंग तुम्हाला माहित आहे कशा प्रकारे करतात, त्यामुळे थोडं काळजी घ्यायची आहे. वाजू द्या सर, पाठीमागं हॉर्न वाजवत आहेत, समोर जागा नाहीये, त्यामुळे तुम्ही घाबरायचं नाही. ब्रेक बघितलं, रिक्षावाल्याने आम्हाला दाबलं आता. Good, very good decision sir, तुम्ही ब्रेक घेतलात. द्या रेस द्या. पाठीमागं एक कार आपल्याला फार हॉर्न देते. सेकंड गिअर घ्या, शबास. हा आहे आमचा सेकंड गिअर. चला रेस कंटिन्यू. या धायरी गावच्या रस्त्यावरून आम्ही जात आहोत. सध्या थोडा रिकामा दिसतोय, संडे असल्या कारणाने आणि सकाळचा टायमिंग आहे थोडा. साधारण सव्वा नऊ वाजलेत. त्या स्पीड द्या सर थोडंसं. समोर एक रिक्षा क्रॉस होतोय सर. थोडासा असा रिकामा रोड मिळाला तर आपण इथे थर्डचा वापर करू शकतो. दाबा क्लच पूर्ण, घ्या थर्ड गिअर. हे पाहू शकता सरांनी थर्ड गिअर टाकलेला आहे. येस, थर्ड गिअर का टाकला तर समोर रस्ता बऱ्यापैकी रिकामा आहे. अशा केसमध्ये तुम्ही थर्ड मारू शकता. द्या रेस कंटिन्यू सर. धायरी गावामध्ये भरपूर अशा गल्ली आहेत. गल्ली म्हणजे एक अशा पाऊल वाटा टाईप सोसायटीतून येणारे रस्ते आहेत बरेचसे. गल्ली नंबर एक, दोन, तीन, सत्तावीस, अठ्ठावीस, पंचवीस अशा बऱ्याचशा गल्ल्या आहेत. तिथून नेहमी लोक टू व्हीलर फोर व्हीलर घेऊन बाहेर पडत असतात अचानक. त्यामुळे धायरी गावात गाडी चालवणं म्हणजे एक स्किलच आहे, चॅलेंजिंगच काम आहे ट्रॅफिक टायमिंगमध्ये. पाहू शकता कसे लोक असे बाहेर येतात, अचानक बाहेर येतात. खूप ऍक्टिव्ह राहावं लागणार तुम्हाला, खूप सतर्क राहावं लागणार. रोडमध्येच नव्हे तर रोडच्या खालीही तुम्हाला बघायचं आहे, आजूबाजूला बघायचं आहे. हे बघू शकता सर चालवत आहेत गाडी. सध्या आपण थर्ड गिअरला आहोत. थोडा रोड बऱ्यापैकी रिकामा आहे. हळू घ्या सर.
समोरच्या गाडीचा जोपर्यंत टायर दिसतोय तोपर्यंत सर तुम्हाला रेस द्यायचा आहे. एकदा का जर पाठ समोरच्या गाडीचा पाठीमागचा टायर दिसायचा बंद झाला की तुम्हाला गाडी स्लो करायची आहे किंवा गाडी थांबवायची आहे. कुणी म्हणाल तुम्हाला नंबर प्लेट दिसायचं बंद झाल्यावर, कुणी म्हणाल तुम्हाला त्या गाडीचा लोगो, उदाहरणार्थ फोर व्हीलर असेल तर त्या मारुती सुझुकीचा एस किंवा हुंडाईचा एच, जर असा काही टोयोटाचा टी असा जर लोगो दिसायचं बंद झालं तर थांबवा असं तुम्हाला सांगतील. पण माझं सांगणं आहे सर, टायर दिसायचं बंद झालं की गाडी तुम्ही थांबवायची किंवा स्लो करून घ्यायची. नंबर प्लेट गाड्यांच्या मॉडेलनुसार, बॉडीनुसार वर खाली असतात, फॅन्सी असतात, इकडे तिकडे असतात, त्यामुळं नंबरवर जाऊ नका. टायरांची पोझिशन ही फिक्स असते, कॉन्स्टंट असते, टायर कधी हलत नाहीत जागेवरनं. त्यामुळं टायर टायर दिसायचं बंद झालं की तुम्ही गाडी स्लो किंवा थांबवून घेणार. हा धायरी गावचा रस्ता आहे, पाहू शकता. पुन्हा रिपीट करतोय मी. हे झालं तुम्हाला धायरी गावचं रस्त्याचं ट्रेनिंग. हा समोर आला आहे धायरी फाट्याचा ब्रिज. हा ब्रिज इतका ट्रॅफिकचा असतो खूप. सर आपण थर्डला आहोत, सेकंड घ्या, क्लच दाबून, न्यूट्रल माझ्याकडे दाबून मागे, व्हेरी गुड. पुन्हा गरज पडली तर फर्स्ट गिअर घ्यावा लागेल तुम्हाला, अगदी झिरो स्पीड झाला तर. खूप ट्रॅफिक असतं मित्रांनो या चौकात नेहमी. राईट इंडिकेट लावलाय सरांनी, गुड. मिरर चेक करा राईटचा, येस. सेकंड गिअरमध्येच आपण टर्न घेतलेला आहे, कारण गाडी इतकी स्लो झाली नाही, ट्रॅफिक एवढं आलं नाही आपल्यासमोर. सर आपण राईटचा टर्न मारतोय तर राईट वळताना राईटच्या आरशात बघायचे आपल्याला की आपल्याला कोण ओव्हरटेक मारतंय का, कारण पाठीमागं आजी माजी मंत्री भरपूर आहेत जे ओव्हरटेक मारणारे, खास करून टू व्हीलरवाले. ते काही बघत नाहीत, लेफ्ट राईट कुठूनही ओव्हरटेक करतात, त्यांच्यापासून आपल्याला फार धोका आहे. त्यामुळं सतत आरसे बघत राहा. आरसा म्हणजे तुमचा तिसरा डोळा आहे जो तुम्हाला पाठीमागं बघण्यासाठी उपयोगी पडणार आहे. द्या रेस. तर आता आपण सिंहगड रोडला लागलो आहोत, धायरी गावातून बाहेर पडलो आहोत. तर समोरच वडगावचा ब्रिज येईल, वडगाव सिग्नल येईल, खूप मोठा सिग्नल आहे. तर इथे दोन ब्रेकर आहेत, थोडासा तुम्हाला लाईट ब्रेक घ्यायचा आहे, only brake, no clutch. Yes, बस दोन ते तीन सेकंदाचा लाईट ब्रेक दाबायचा आणि सोडून द्यायचा. व्हेरी गुड. त्या रेस द्या. दोन टायर क्रॉस झाले तर तुम्ही रेस करू शकता सर. द्या पुन्हा रेस, सोडा रेस, पुन्हा थोडा ब्रेक लागेल सर, सोडा ब्रेक, व्हेरी गुड. जर तुम्हाला छोट्या छोट्या अडचणी असेल तर तिथे तुम्ही लाईट लाईट ब्रेक वापरू शकता विदाऊट क्लच. Race continue. हे सर गाडी चालवत आहेत, बघू शकता तुम्ही. हा कॉन्फिडन्स तुम्हाला फक्त आणि फक्त साई समर्थ मोटार ड्रायव्हिंग स्कूलमध्येच भेटू शकेल. त्यामुळे आज आत्ता ताबडतोब तुम्ही साई समर्थ मोठा ड्रायव्हिंग स्कूल जॉईन करा आणि माझं म्हणजे प्रवीण सरांचं P J driving tricks YouTube channel ही जॉईन करा, सबस्क्राईब करा. हा वडगावचा सी. आता आपण चढाला थांबलो आहोत, तर चढाला थांबल्यावर गाडी ब्रेक सोडला की पाठीमागे जाते, त्यामुळे आपण आता चढाचं ट्रेनिंग शिकवतोय. मोठमोठ्या कोकणात घाटात फिरायला गेला तर कशी गाडी चढवायची. तर सर पहिला गिअर घेतला घेतला ब्रेक दाबून धरा, हाफ क्लच तयार करा, बॉडीला फर्स्ट व्हायब्रेट जाणवेपर्यंत. लक्ष देऊन ऐका मित्रांनो, मी हाफ क्लच शिकवतोय. हाफ क्लच कसा डिफाईन करतोय बघा. फर्स्ट गिअर टाकलाय, ब्रेक दाबून धरायचा, क्लच मुंगीसारखा हळूहळू वर उचला, बॉडीला फर्स्ट व्हायब्रेट जाणवेपर्यंत. जाणवलं का सर व्हायब्रेट? जाणवलं. एक सेकंद ब्रेक सोडून चेक करा, गाडी मागे चालली का? Question mark.
नाही सर.
नाही चालली. म्हणजे बघा मित्रांनो, आपण क्लचवर गाडी थांबवलेली आहे. ओके, ते इंजिनमध्ये इतकी पॉवर नाही चढ चढवायची, तर त्या गाडीला जागेवर थांबवून ठेवतं. मग आपल्याला एक्स्ट्रा पॉवर घ्यायची, कोणाकडून घेणार? ऍक्सेलेटर. सर एक दहा ते वीस टक्के ऍक्सेलेटर दाबून धरा, twenty percent race constant, clutch हळूहळू रिलीज विथ सायमल्टेनियसली, दोनों एक साथ. शबास, समजतंय? रेस द्या हळूहळू हळू. हे आपण चढाचं ट्रेनिंग सांगितलं. रेस द्या हळूहळू. ह्याविषयी आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत मित्रांनो, तो तुम्हाला व्हिडिओ मी दाखवेन, सांगेन की चढाला गाडी कशी उचलायची. सध्या मी हाफ क्लच कशा प्रकारे डिफाईन केला ते थोडंसं लक्ष देऊन ऐका, पुन्हा रिपीट ऐका, व्हिडिओ स्किप करू नका. सर रेस द्या, हळू जाऊ द्या विजय सर. मध्ये मध्ये डिवायडर कटिंग आहेत, ब्रिज खाली जागा सोडलेली आहे राईट लेफ्ट करण्यासाठी, जाण्यासाठी. आता माणिकबाग येईल थोड्याच वेळात. रेस द्या सर. लेन टू लेन गाडी चालवायची, ओव्हरटेक जास्त करायचा नाहीये नवीन शिकणाऱ्या कॅन्डिडेटनी. Without indicator mirror lane change करायची नाहीये, ह्याही गोष्टीची काळजी घ्यायची. जोरात ब्रेक दाबून गाडी थांबवायची नाही ऑन रोड मधामध्ये, पाठीमागं धडकण्याचे चान्सेस असतात. सतत मिररमध्ये पाच ते दहा सेकंदाला एक नजर मारत राहायची, बघत राहायचं, पाठीमागं कोण आजी माजी मंत्री आहेत बघत राहा. झिगझॅग करायचं नाही, टू व्हीलरच्या सवयी तुम्हाला सोडायच्या आहेत. रेस कंटिन्यू द्या सर. हे पाहू शकता हा मोठा ब्रिज झालेला आहे. हा ब्रिज ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस थोडं ट्रॅफिक खुलं होईल. जाऊ द्या काकांना, काका लेफ्ट हात दाखवून बघा साईड मारतायत त्या रेस. सर्व समोर राजाराम ब्रिजचा सिग्नल येईल आता. आम्ही आता
कुठं राईट लिव्हरला?
सरळ जाऊया सर. तुम्हाला लेफ्ट जायची इच्छा आहे का?
नाही नाही नाही.
सरळ जाऊ. लेफ्ट लेफ्ट आपण ट्रेनिंग घेतलेलंच आहे, सरळ जाऊ. ग्रीन सिग्नल आहे पण तरी काही जण सिग्नल तोडतायत. सकाळ सकाळ बरेचसे लोक सिग्नल पाळत नाहीत, त्यामुळे काळजी घेणे गिरीम सर. डायरेक्ट फास्ट जायचं नाही, सिग्नल जरी ग्रीन असेल तर थोडं आजूबाजूला बघत जाणे. सकाळी सकाळी थोडं लोक फास्ट असतात, अजिबात सिग्नल पाळत नाहीत, तोडणारे बरेच जण असतात.
तोडणारे तोडतील, आपण सिग्नल तोडायचं नाही. आपल्याला नियमाचं पालन करायचं आहे, सीट बेल्ट लावायचं आहे, without indicator mirror lane change करायची नाहीये, सिग्नलला झेब्रा क्रॉसिंगच्या अलीकडे आपल्याला थांबायचं आहे. असे सगळे आपल्याला वाहतुकीचे नियम फॉलो करायचे आहेत, त्याने आपली आणि इतरांची सेफ्टी राहणार. रेस कंटिन्यू, हात समांतर ठेवा सर. तुम्ही हाताची पोझिशन चेंज केली, हात तुम्हाला घड्याळाच्या नऊ आणि तीन आकड्याप्रमाणे पकडायचे. सेव्हन्टी टू हंड्रेड पर्सेंट जर बऱ्यापैकी रोड सरळ असेल तर. पाहू शकता मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय सरांनी हात कशा प्रकारे पकडला आहे, कारण हे पॉवर स्टेअरिंग आहे. या स्टेअरिंगला जास्त वळवायचं नाहीये, हिसके मारायचं नाहीये, झटका देऊन वळवायचं नाहीये, अगदी कमी कमी स्टेअरिंग वळवायचं सरळ रोडला. त्या स्पीड सर गुड, छान चालवताय, असंच चालवा. आरशात लक्ष असू द्या, लेन चेंज करताय तुम्ही विदाऊट इंडिकेटर, लेफ्ट सरकताय जास्त, बरोबर गाडी मध्ये लावा सेंटरला. त्या रेषेला, त्या पांढऱ्या पट्टीला आपण टच व्हायचं नाही आपल्याला, ती आपली लक्ष्मण रेषा आहे. आजूबाजूला सगळे एन्काउंटर स्पेशलिस्ट आहेत, त्यामुळं बाहेर जाऊ नका. घासण्याची गाडी चान्सेस, ठोकण्याचे चान्सेस, लेनचं पालन करा, टू व्हीलरच्या सवयी मोडा. रेस द्या सर. आपण दांडेकर ब्रिज पुलावर आहोत, तिथून आपण यू टर्न मारतोय. दांडेकर वाजू द्या सर, सोडा ब्रेक, वाजू द्या. अर्धी गाडी पुढे गेली की स्टेअरिंग लॉक करायचे तुम्हाला. इंडिकेटर लावला नाही तुम्ही, लावलाय, वळवा, पूर्ण लॉक करा सर. सडनली स्टेअरिंग, हा यू टर्न मारतोय आपण. यू टर्न मारताना स्टेअरिंग पूर्ण तुम्हाला लॉक करायचंय जागेवर उजव्या हाताला, आणि गाडी सरळ झाली की स्टेअरिंग रिटर्न करायचे तुम्हाला दोन राऊंड, दोन दोन दीड राऊंड जे काय स्टेअरिंगचे असतील ते असतील. रेस द्या सर. आता आम्ही रिटर्न निघालोय पुन्हा दांडेकर पुलावरून यू टर्न मारून. रिटर्न ट्रेनिंग चालू आहे आपलं, लक्ष देऊन व्हिडिओ पहा. आता थोडं ट्रॅफिक कमी असल्या कारणानं एवढ्या प्रॉब्लेम्स येत नाहीयेत, पण आज जर सोमवार ते शुक्रवारमध्ये बघितलं, मंडे टू फ्रायडे खूप हेवी ट्रॅफिक असतं, ऑफिसला जाणारे येणारे भरपूर लोक असतात. सर समोर बस आहे, लेफ्टला थोडी जागा दिसते तुम्हाला, तर तुम्ही ओव्हरटेक करणार नाही सर, कारण रूल्स काय आहे, लेफ्टनं ओव्हरटेक करायचं नाहीये जरी जागा असेल तरी. येस, आता तुम्ही राईट इंडिकेटर लावा, राईट मिरर चेक करा आणि राईटला सरका हळूहळू हळूहळू राईटच्या लेनमध्ये मायनस मायनस स्टेअरिंग वळवा, वळवत राहा. आरशात एक नजर, पुढे एक नजर, शबास. हे अशा प्रकारे आपण लेन चेंज केली. लक्षात ठेवा मित्रांनो, लेन चेंज कशी केली आपण. आपण आधी इंडिकेटर लावला आणि आरशात बघितलं आणि मग हळूहळू हळू आपण स्टेअरिंग राईटला घेतलं. एकदम जोरात स्टेअरिंग घ्यायचं नाही, कुणी असो नसो हळूहळूच वळवायचं, कारण पॉवर स्टेअरिंग. त्यानंतर आपण जी लेन चेंज केली, जी लेन आपल्याला मिळाली तीच लेन कंटिन्यू ड्राईव्ह करायची. उदाहरणार्थ आम्ही लेफ्टच्या लेनमध्ये होतो, आता राईटच्या लेनमध्ये आलो, तर आता आम्ही राईटचीच लेन कंटिन्यू ड्राईव्ह करणार थोडा वेळ. पुन्हा आम्ही लेफ्टला होतो म्हणून लेफ्टला जायचं नाही. टू व्हीलरच्या सवयी मोडा, झिगझॅग करणं, इकडं तिकडं वळवणं सारखं सारखं.
हे सिंहगड रोडवरील ट्रेनिंग चालू आहे आपलं. सर थर्ड गिअर घ्या, मस्त रोड रिकामा आहे. हा सरांनी थर्ड टाकलेला आहे, तुम्ही पाहू शकता. Yes, perfect man. पाच दहा सेकंदाला एक नजर आरशात, पाठीमागं लक्ष असू द्या. आजी माजी मंत्री आहेत पाठीमागं, पट्टीच्या बाहेर जायचं नाहीये. राईटच्या आरशात बघा तुम्ही, राईटला भरपूर जागा ठेवलेली आहे सर. थोडं राईट सरका, नाहीतर राईटनं टू व्हीलर येऊ शकते. मित्रांनो, राईटला जास्त जागा पण ठेवायची नाही. आता समोर सिग्नल आहे, लेफ्ट इंडिकेटर लावा सर आणि थोडं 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 लेफ्ट सरका, कारण आपल्याला सरळ जायचे. राईटला वळणारे असतात सिग्नलला. या गाडीच्या पाठीमागं थांबून घ्या एसेंटच्या. गुड. येस, हा दत्तवाडीचा सिग्नल आहे, इथे आम्ही सध्या थांबलो आहोत. सिग्नलला थांबला असाल सोळा सेकंद, म्हणजे साधारण आज तीस पस्तीस सेकंदाचा सिग्नल आहे. चला सर, पहिला गिअर घेतला. येस, अर्धा क्लच तयार करा व्हायब्रेट लेवल पर्यंत. व्हायब्रेट लेवल म्हणजे हाफ क्लच असतो त्या गाडीचा. हा, सोडा ब्रेक. व्हेरी गुड. तर बघू शकता गाडी बंद पडलेली नाहीये. एकाच प्रयत्नात सरांनी गाडी उचलली आहे, म्हणजे त्यांचा हाफ क्लच परफेक्ट झालेला आहे याचा अर्थ. तर तुम्हालाही मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, कार शिकत असताना तुम्हाला हाफ क्लच फार महत्वाचा आहे. जिसने हाफ क्लच सीखा वही ड्रायव्हिंग का चीता. त्यामुळे हाफ क्लचवर जोर लावा, काम करून घ्या. सर राईट इंडिकेटर लावा, पुढे रोड डायव्हर्शन आहे. रोडचं ब्रिजचं काम चालू असल्या कारणाने जरा सारखे रोडला वळणे आहेत, डायव्हर्ट केलेले आहेत. काळजीपूर्वक वळवा. शबास, very good very good. राईटनच ठेवा सर, राईटनच ठेवायचं. Mirror check. Yes, race continue. राईटचीच lane drive. बार बार सारखं सारखं लेन बदलणं धोका असतो, त्यामुळे पुन्हा रिपीट करतो, टू व्हीलरच्या सवयी मोडा. हाफ क्लचवर जोर लावा. हाफ क्लच म्हणजे तुमचं, मी असं समजतो की हाफ क्लच म्हणजे तुम्हा लोकांचं ब्रह्मास्त्र आहे, शस्त्र आहे, जे स्पेशल ट्रॅफिकमध्ये कामाला येणार आहे. खास लर्निंग लोकांसाठी मी बोलतोय. एक्सपर्ट काही इतका हाफ क्लचचा वापर नाही करत तो आपला. सर पुन्हा लेफ्ट इंडिकेटर लावा, पुन्हा लेफ्ट सरका, लेफ्टचा आरसा बघून. एक कार येते रेड, बघा, असू द्या लक्ष. गुड, थांबून घ्या sir. Red signal, zebra zebra लाईनवर तुम्ही थांबलात बरं का सर. हे बघा, पोलीस असेल तर फाईन लागणार. सर आपण चढाला आहोत, ब्रेक सोडला तर गाडी कुठे जाईल चेक करा. मागे चालली का? पाठीमागे आपल्या गाडी आहे. चला, चढाचं ट्रेनिंग मी तुम्हाला शिकवलंय. दहा सेकंद बाकी आहेत सिग्नल सुटायला. ब्रेक दाबून हाफ क्लच तयार करा, व्हायब्रेट फील करा बॉडीला. चढाचं ट्रेनिंग शिकवतोय मी, लक्ष देऊन ऐका मित्रांनो. गुड सर, ब्रेक सोडून टेस्ट करा, गाडी थांबली का? थांबली. व्हेरी गुड. द्या रेस द्या सर त्याच अर्ध्या क्लचमध्ये. Very good. चढाचं ट्रेनिंग ही सक्सेस. अशा प्रकारे सरांचं हाफ क्लच मी खूप प्रॅक्टिस त्यांच्याकडनं घेऊन परफेक्ट केलेला आहे. सरांचा आज चौदावा दिवस आहे त्यांच्या कारवरचा. सर खूप छान गाडी चालवत आहेत. त्यांची गाडी हळूहळू ते बाहेर काढायला लागलेले आहेत आता.
एस्प्रेसो गाडी आहे, बघू शकता विजय सरांना. त्यांचं मागच्या आठवड्यात मी हायवे ट्रेनिंग सुद्धा केलं होतं. त्यांचाही एक व्हिडिओ आहे हायवे ट्रेनिंग बद्दल. खूप छान त्यांनी गाडी चालवली, रॉकेटच्या स्पीडनी गाडी चालवली होती त्यांनी खूप. हा कॉन्फिडन्स हवा असेल तर पुन्हा I repeat करतो, साई समर्थ मोठा ड्रायव्हिंग स्कूल जॉईन करा, गाडी शिका. आमच्याकडे खूप छान पद्धतीने गाडी शिकवली जाते. सिंहगड रोडवरील सर्वात फेमस पॉप्युलर असं ड्रायव्हिंग स्कूल आहे. नरे, आंबेगाव, धायरी, खडकवासला, नांदेड सिटी भागात राहणाऱ्या सर्व लोकांनी ताबडतोब साई समर्थ जॉईन करावं आणि आपल्या ड्रायव्हिंग करायच्या अधुऱ्या स्वप्नांना पूर्ण करावं. There is continue sir. आणि सोबतच माझं म्हणजे प्रवीण सरांचं पी जे driving tricks हे यूट्यूब चॅनलही पाहावं, सबस्क्राईब, लाईक, शेअर करावं. व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला खूप छान छान माहिती देत राहीन. आणखीन खूप सारे असे व्हिडिओ येत राहतील माझे, नवीन नवीन विषयावर, नवीन नवीन रूटला, नवीन काहीतरी घेऊन. सर पुढे रोड डायव्हर्ट आहे शंभर मीटर अंतरावर, left indicator, left mirror check आणि मायनस मायनस लेफ्ट सारखा. तर यातून तुम्हाला हे सांगायचे आहे, जर तुमच्यासमोर काही अडचण असेल तर मित्रांनो साधारण तुम्ही एक पन्नास शंभर मीटर आधी लेन चेंज करायची तयारी करायची प्रोसेस, इंडिकेटर मिरर चेक करून. प्रॉब्लेम तोंडावर अगदी जवळ आल्यावर लेन बदलायची नाही, कारण तुम्ही एक्सपर्ट नाहीये. समोर बोनेटचा हाईट किती आहे त्याचा अंदाजा नसतो, म्हणून तुम्हाला लेन बदलताना मी थोडंसं अगोदर बदलायला सांगतो लर्निंग माणसांना खास करून. हाय राजाराम ब्रिज, there is sir green signal मिळालेला आहे आपल्याला राजाराम ब्रिजला. सध्या आपण सिंहगड रोडवर आहोत मित्रांनो. सिंहगड रोडवर गाडी कशी चालवायची, सिग्नल कसे पाळायचे, सर्व काही तुम्हाला मी शिकवतोय. हा संतोष हॉलचा सिग्नल आहे सर. इथे सुद्धा चढ आहे, पाठीमागं आपल्या गाडी आहे, ब्रेक सोडला तर गाडी मागे जाईल. चढाचं ट्रेनिंग तयार करा, ब्रेक दाबून धरा, व्हायब्रेट लेवल पर्यंत क्लच उचला, म्हणजे अर्धा क्लच तयार करा, ज्याला आपण हाफ क्लच म्हणतो आपण. केला का व्हायब्रेट? येस. ब्रेक सोडून टेस्ट करा, गाडी मागे चालली का? नाही जात, म्हणजे हाफ क्लच आपला झालेला आहे. अशा प्रकारे चढाचं ट्रेनिंग लक्षात ठेवा. मी काय सांगतोय पुन्हा, चढाला जर एखाद्या वेळेस गाडी तुमची थांबली तर कृपया ब्रेक सोडू नका, नाहीतर गाडी मागे जाईन, मागच्या गाडीला धडकेल. मग पाठीमागं जाऊ नये म्हणून काय करायचं, फर्स्ट गिअर घ्यायचा, ब्रेक दाबून हाफ क्लच तयार करायचा. हाफ म्हणजे एक तुम्हाला एक आयडिया देतो की बॉडीला फर्स्ट व्हायब्रेशन जाणवेपर्यंत तुम्ही क्लच उचलायचा, व्हायब्रेशनच्या वरती क्लच उचलायचा नाही. व्हायब्रेट झाला की ब्रेक सोडून द्यायचा, गाडी एकतर पुढे जाईन किंवा जागेवर थांबेल. चढ छोटा असेल तर पुढे जाईन, मोठा असेल तर जाग्यावर थांबेन. मग ताबडतोब दहा ते वीस टक्के रेस द्यायचा. द्या रेस सर, उचला गाडी, व्हेरी गुड. इथेही गाडी बंद पडलेली नाहीये, प्रॉपर गाडी उचलली गेली, शबास. हाफ क्लच पुन्हा रिपीट करतो, जिसने हाफ क्लच सीखा वही ड्रायव्हिंग का चीता. अशा प्रकारे संतोष हॉल सिग्नल पण सक्सेस झालेला आहे. नेक्स्ट पुढे निघालो आहो आम्ही.
मध्ये मध्ये आता आपण आलो आहोत वडगाव सिग्नलला. जाताना आपल्याला वडगावचा सिग्नल ग्रीन होता, त्यामुळे आपण नॉन स्टॉप गेलो. आता रिटर्न धायरीकडे जाताना मात्र सिग्नल रेड आहे. सर काच वरती घ्या. सिग्नल रेड आहे सर. सिग्नल हा खूप मोठा आहे, त्यामुळे तुमचा पाय दुखू शकतो. तुम्ही एक काम करा, न्यूट्रल करा. व्हेरी गुड, ही झाली न्यूट्रल. ओके, क्लच सोडा पूर्ण, ब्रेक दाबून बसून घ्या. येस, जास्त वेळ सिग्नल असेल तर मित्रांनो तुम्ही असं करू शकता. नवशिक्या नवीन नवीन कॅन्डिडेटसाठी मी सांगतोय, न्यूट्रल करायची आणि ब्रेकवर पाय ठेवून आराम करू शकता तुम्ही. जर सिग्नल साधारण दोन अडीच मिनिटाचा, दीड मिनिटाचा असेल बराच वेळ तर. सध्या आम्ही थांबलो वडगाव सिग्नल. पाहूया मिळालेला आहे वडगावचा. आम्ही निघा सर, हा दाबतोय, माघार घ्या, ब्रेक घ्यायची सर. याला म्हणजे दाबणे. या टेम्पोने आपल्याला दाबून गेलं सर, बरोबर. अशा केसमध्ये तुम्ही थांबलं पाहिजे होतं जागेवर, बरं का. खूप क्लोज गेला तो टेम्पो आपल्या. लक्षात ठेवा, जर कुणाला तुम्हाला मित्रांनो कुणी असं दाबत असेल नवीन शिकताना तर तुम्ही जागेवर स्लो करा गाडी किंवा थोडंसं राईट घेणे. सर राईटच्या लेनमध्ये आपण राईटच ठेवा. सिग्नल सुटल्यावर तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, सिग्नल सुटल्यावर सगळे इकडे तिकडे पसरतात, पुढे पुढे जायला बघतात, त्यामुळे आपण अगोदर लेन पाळायची, लेनमध्ये राहायचंय आपल्याला सिग्नल सुटल्यावर. त्या रेस कंटिन्यू. आपण निघालो आहोत पुन्हा सिग्नल क्रॉस करून रिटर्न चाललो आपण धायरी गाव. जाताना एवढं आपल्याला ट्रॅफिक लागलं नव्हतं, पण रिटर्न आता आपण धायरी गावाकडे चाललोय तर ट्रॅफिक लागलं आहे. ट्रॅफिकचीच गरज होती आपल्याला. रेस कंटिन्यू द्या सर. ते पाहू शकता विजय सर यांचं ट्रेनिंग मी हायवेला घेतलं होतं. खूप कॉन्फिडन्स वाढला यांचा, छान चालवतात गाडी आता हे. तर तुम्ही ही पुन्हा मी रिटर्न सांगतो, ताबडतोब Sai Samarth motor driving school join करा, प्रवीण सराकडे गाडी शिका किंवा दुसऱ्या कोणत्याही इन्स्ट्रक्टरकडे गाडी शिका. सर्व ट्रेनर आमच्याकडे अनुभवीच आहेत. Sai Samarth motor driving school, Dhayrigaon, Sinhagad road, Pune. D S K रोडला सावित्री मंगल कार्यालय शेजारी आमचं ऑफिस आहे, तिथे अवश्य भेट द्या. यायला जमत नसेल तर five time eight one double nine double three या नंबरला कॉल करा आणि तुमची बॅच बुक करा. दुसऱ्या दिवशी आम्ही तुम्ही सांगितलेल्या वेळेत तुमच्या दारात गाडी घेऊन हजर. म्हणजे पिक अँड ड्रॉप सर्व्हिस सुद्धा तुम्हाला मिळणार. घाट नाईट, ट्रॅफिक, सिटी, सब कुछ सगळं ट्रेनिंग तुम्हाला याच्यात मिळणार. असं जबरदस्त पॅकेजवालं ट्रेनिंग जर तुम्हाला हवं असेल तर ते फक्त आणि फक्त साई समर्थ मोटार ड्रायव्हिंग स्कूल धायरीगाव इथेच भेटणार. त्यामुळं क्षणाचाही विलंब न करता आपली बॅच बुक करा आणि आपल्या ड्रायव्हिंग करायच्या अधुऱ्या स्वप्नांना पूर्ण करा. सर जाऊ द्या, आपण धायरी गावातून जात आहोत. हा छोटी गली, इथं छोट्या लेनमधून चालतोय. पुन्हा धायरी गावचा चौक. जाताना आम्हाला काही ट्रॅफिक नव्हतं, आता थोडंसं इकडे ट्रॅफिक लागतंय. पहिला गेअर घ्या सर, बरं जाऊ द्या. येस, पहिला गेअर घेतला. चला द्या रेस हळूहळू.
पहिल्या गिअरमध्ये पुन्हा आम्ही त्याच धायरी गावातून निघालो आहोत. सकाळी तुम्ही बघितला तर थोडंसं कमी होतं ट्रॅफिक जाताना एक तासापूर्वी, आता खूप थोडंसं गर्दी वाढलेली आहे. हे पाहू शकता विजय सरांचं ड्रायव्हिंग. विजय सर गाडी चालवत आहेत. एस्प्रेसो गाडी आहे आमची मित्रांनो. त्यांचा क्लास साई समर्थ मोठा ड्रायव्हिंग स्कूल आमच्याकडे झाला होता. ते गाडी थोडी थोडी प्रॅक्टिस करायला लागले त्यांच्या गाडीवर. मग त्यांनी पुन्हा आम्हाला थोडं पर्सनली बोलवलं आणि हात साफ करून घेतला. आता खूप छान गाडी चालवत आहेत ते. द्या रेस द्या सर, द्या रेस सर, लेफ्टला आहे थोडंसं. हे मी तुम्हाला लाईव्ह दाखवतोय, ट्रेनिंग घेत घेत मी गाडी शिकवतोय, व्हिडिओ शूट करतोय. थोडंसं राईट सर, थोडंसं घ्या राईट आणखीन. Very good. धायरी गावचा छोटा छोटी लेन आहे, छोटा गावचा रस्ता आहे हा, त्यामुळे थोडं काळजी घ्या. पार्किंग केलेल्या गाड्या आहेत लोकल लोकांच्या, नो पार्किंग. छोटी गली आहे भरपूर, त्यात हातगाडी वगैरे वगैरे प्रॉब्लेम्स, त्या रेस द्या. असाच तुम्हाला एक कॉन्फिडन्स हवा असेल तर मी सांगितलंय, पुन्हा रिपीट करतो, तुम्ही आमच्याकडे गाडी शिकायला या, साई समर्थ जॉईन करा आणि सोबतच माझं पीजे drivingtricks हे यूट्यूब चॅनल ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जॉईन करा. खूप छान छान व्हिडिओ तुम्हाला माझ्या या चॅनलवर पाहायला मिळतील. आणखीन खूप सारे व्हिडिओ मी बनवणार आहे ड्रायव्हिंग रिलेटेड वेगवेगळ्या विषयांवर. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा, एन्जॉय करा, ड्रायव्हिंग करा, ड्रायव्हिंग शिका. आता आम्ही रिटर्न निघालो आहोत, दहा मिनिटात पोहोचेन. फायनली आम्ही आता त्यांच्या घरी जात आहोत सरांच्या. आमचं ट्रेनिंग संपत आलेलं आहे. हा त्यांच्या घरी जाणारा रस्ता आहे. रोड कच्चा आहे, थोडासा छोटा आहे, पाहू शकता. फर्स्ट गिअर चालतो इथे सर, सेकंड नाही चालवायचा कारण रोड खराब आहे, लक्षात ठेवा. तर रेस हळूहळू हळू.